नोटाबंदीवरून शिवसेनेनं आज पुन्हा एकदा तलवार उपसलेली आहे. जनतेच्या डोळ्यात अश्रू असताना भावूक होण्यात काय अर्थ असतो असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना केलाय. तसंच 125 कोटी जनतेचा निर्णय एक व्यक्ती घेऊ शकत नाही, नोटाबंदी आधी जनतेला विश्वासात घेणं गरजेचं होतं असंही उद्धव ठाकरे म्हणाले. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आज मनसेच्या 3 नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यानंतर उद्धव ठाकरे बोलत होते. पाहुयात उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेतले काही ठळक मुद्दे.
अजूनही खरं सांगू का, आता देशातले जवळपास सगळे प्रश्न संपले आहेत आणि सगळ्यांना फक्त नोटा बदलण्याचं काम राहिलंय असंच वातावरण देशात दिसतंय. आणि म्हणून मला असं वाटतं की आता ताबडतोबीने मी येत्या निवडणुकांबद्दल काही बोलत नाहीये, कारण काही जणांनी ते आज देशात मध्यावधी निवडणुकांची मागणी केलेली आहे. तर हे सगळं वातावरण फार विचित्र होत चाललेलं आहे. तूर्त मला असं वाटतं की जे जे शिवसेनेमध्ये स्वतःहून येत आहेत, एका विचाराने येत आहेत, त्यांचं मी स्वागत करतोय. आणि मला असं वाटतं की निवडणुका ज्या महापालिका वगैरे आहेत त्याला अजून 1, 2, 2.5 महिने आहे अवधी, तर त्यावेळेचं राजकारण काय असेल ते तेव्हा ठरवू.
याच भूमिकेत तुम्ही म्हणाल देशात मध्यावधी निवडणुकांची मागणी होते, तुम्हाला असं वातावरण दिसतंय आणि तुमची स्वतःची भूमिका काय?
नाही, असं नाही, असं मागतायत असं मला आता कळलं.
हा, तर तुम्हाला योग्य वाटते? तुम्हाला योग्य वाटते का ही मागणी?
योग्य वाटणं न वाटण्यापेक्षा मला असं वाटतं की कोणताही निर्णय जो देशावरती परिणाम करणारा असतो तो निर्णय घेण्यापूर्वी ज्या लोकांचा विश्वास घेऊन आपण पंतप्रधान झालो तोच विश्वास हा मोठा निर्णय घेताना घ्यायला पाहिजे होता, हे मी पहिल्या दिवशी बोललेलो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता सुद्धा आता सगळेजण बोलायला लागलेले आहेत की देशाची अर्थव्यवस्था ही किती वर्ष मागे जाईल हे कोणालाच अजून अंदाज येत नाही. पण देशातले सुद्धा जे मोठे धुरीण लोक आहेत, अर्थतज्ञ आहेत, ते पण बोलतायत, परदेशातले लोक सुद्धा बोलतायत. आणि आपल्या देशाच्या आर्थिक अर्थव्यवस्थेबद्दल परदेशामध्ये जर का वातावरण खराब झालं तर मात्र मला असं वाटतं देशाला आर्थिकदृष्ट्या फार मोठा तोटा किंबहुना नुकसान होऊ शकतं. कारण एका बाजूने आपण मेक इन इंडियाच्या नावाखाली परदेशातले लोक पण बोलत होतो, तुम्ही इकडे येऊन उद्योगधंदे सुरू करा, इथल्या लोकांना रोजगार मिळेल वगैरे वगैरे वगैरे, एक स्वप्न दाखवलं गेलं होतं. आणि त्या स्वप्नाला नुसता तडाच नाही तर ते स्वप्न उद्ध्वस्त होते की काय असं वातावरण आता निर्माण झालेलं आहे.
या ठिकाणी ममता बॅनर्जी यांनी नोटबंदीच्या प्रश्नावरती जनमत चाचणी घ्यावी अशी मागणी केलेली आहे. ब्री एक्झिट प्रमाणे भारतात देखील नोटबंदीवरती जनमत चाचणी म्हणजे निवडणूक घ्या, म्हणजे एक प्रकारे लोकांची मतं.
बरोबर आहे, पण समजा त्या चाचणीमध्ये नोटबंदीच्या निर्णयाच्या विरुद्ध जनमत गेलं तर जसं ब्रिटनमध्ये तिथल्या पंतप्रधानांनी जे धोरण अवलंबलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा माझं मत होतं पण माझ्या मताविरुद्ध जनतेने कौल दिलाय तर मी पंतप्रधानपदी आता राहणार नाही, आणि त्यांनी ते पाय उतार झाले. तर तसं होऊ शकणार आहे का आपल्याकडे? नाहीतर अर्धवट त्याचा पाठपुरावा करण्यात काय अर्थ नाहीये.
इंग्लंडमध्ये ज्या प्रकारे ब्रेक्झिटवरती मतदान झालं, तसं भारतात देखील नोटबंदीवरती मतदान व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी आहे का?
शेवटी मतदानाला आपल्या इकडे काही किंमत राहणार आहे का? मतदाराला काही किंमत राहणार आहे का? कारण रांगा तर तुम्ही मतदानासाठी सुद्धा लावता, रांगा रेशनसाठी लावता, रांगा आता नोट बदलेला लागतात. हेच तर आपलं दुर्दैव आहे. आणि आज सुद्धा मी हा कागद घेऊन बसलेलो आहे. 2 दिवसापूर्वी आमचे खासदार माननीय पंतप्रधानांना भेटले होते. ते सहकारी बँका आणि जिल्हा बँकांना खाते त्यांची जवळपास गोठवल्यासारखी झालेली आहेत. जो शेतकऱ्याचा किंबहुना ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पाटकणा आहे, तो पाटकणा सुद्धा मोडतोय की काय अशी परिस्थिती झालेली आहे. आणि त्याकरता शिवसेनेने आवाज नक्की उठवला आणि त्याच्यातली नेमकी अडचण काय आहे, त्याचं महत्व काय आहे हे पंतप्रधानांना स्वतः आमचे खासदार भेटून त्यांनी सांगितलं. काल एक निर्णय जाहीर केला केंद्र सरकारकडनं, तो म्हणजे 21,000 कोटी रुपये नाबार्डने जाहीर केले. जाहीर केल्यानंतर मला असं वाटलं की चला बाबा, एक सरकारला आपण विनंती केल्यानंतर काहीतरी हालचाल होते. जेव्हा मी माहिती घेतली तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की हे जे काही जाहीर केलेलं कर्ज आहे त्याचा आणि आत्ताच्या या अर्थव्यवस्थेचा किंबहुना नोटाबंदीच्या निर्णयाचा काडीचाही संबंध नाहीये. दरवर्षी साधारणतः या सुमारास नाबार्डकडनं शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं आणि हे कर्ज दिल्यानंतर ते शेतकरी त्यांच्या त्या आता रबी पिकाचा हंगाम सुरू होईल त्याच्यामध्ये ते कर्ज वापरलं जातं. आजपर्यंत कधीही प्रेसमध्ये जाहीर करून कर्ज दिलं गेलं नव्हतं, ते यावर्षी प्रथम दिलं गेलं. आणि त्याचा साधारणतः असा आभास तयार केला गेला की जिल्हा बँकांना आता या सगळ्या सोयी आम्ही पुन्हा सुरू करायला परवानगी दिलेली आहे, असा एक आभास तयार केला गेला, पण त्याचा काही संबंध नाहीये. अजूनही ती खाती बंद आहे, ती बंद आहेतच. म्हणजे अनेक शेतकऱ्यांना कदाचित मी म्हणतोय की त्यांना कर्जाची गरज पण लागणार नाही, एवढे पैसे त्यांच्या खात्यात असू शकतील, पण ते पैसे स्वतःचे पैसे काढायला त्यांना बंदी आहे. कोणत्याही परिस्थितीत ते स्वतःच्या पैशाला हात लावू शकत नाही, पण कर्ज मात्र या बँकेना द्यायला त्यांना परवानगी दिलेली आहे. मग पुन्हा एक मुद्दा असा आहे की हे कर्ज जवळपास देशातल्या 370 या बँका आहेत, सहकारी वगैरे काय काय आहेत, त्यांना ते दिले गेलेले आहे. मला माहित नाही आपल्या महाराष्ट्रालाच त्यातली कितीची गरज आहे. 21,000 पैकी महाराष्ट्राची मागणी किती आहे मोठा प्रश्न आहे. म्हणजे महाराष्ट्राची मागणी पूर्ण करून बाकीच्यांना पुरवलं जाणार आहे का? ह्या कर्जाच्या ज्या काही नोटा येणार आहेत त्या नोटा नवीन चलनी नोटा असणार आहेत का? मला माहिती नाही. मग असायला तर पाहिजे, कारण ज्या वेळेला नवीन आता कर्ज जाहीर केले तेव्हा जुन्या नोटा ते देऊ शकत नाही. पण मग एवढ्या नोटा तुमच्याकडे आहेत का छापलेल्या 21,000 कोटीच्या? त्या कोणत्या स्वरूपात देणार आहात, काय करणार आहात? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून परत पाडे 55 म्हणजे पाडे 55 काय होतंय की शेतकऱ्यांची जी खाती आहेत ती अजूनही बंदच ठेवलेली आहेत. मग उपयोग काय या निर्णयाचा? म्हणजे गोरगरिबांना मग असं तुम्हाला म्हणायचंय का की शेतकऱ्यांकडे सगळा काळा पैसा आहे, त्यांना का तुम्ही त्यांच्या बँकेच्या खात्याला हात लावू देत नाही? का ते फक्त रांगेत उभे राहिले म्हणजे देशभक्त होतील?
तर मागे
आज
पंतप्रधानांनी पण आज राज्यसभेत प्रश्न विचारलेला आहे.
कोणी?
माजी पंतप्रधान मनमोहन सिंग
पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह ने आज इस मुद्दे
हो हो,
त्यांनी असं विचारलेलं आहे की जर असा कुठलाही देश नाही आहे जगात जिथे पैसे भरायला परवानगी आहे, मात्र स्वतःचे पैसे काढायला परवानगी नाही आहे.
पर
हेतू साध्य होणार आहे का या निर्णयात?
हाच प्रश्न आहे ना, हाच प्रश्न आहे. म्हणजे तुमचा हेतू जरी का चांगला असेल तर मग पद्धत का अशी लावता तुम्ही? म्हणजे तुमच्या मनात काही काळंबेरं आहे का? काळा पैशासारखं तुमच्या मनात काळंबेरं काय आहे का? काळा पैसा शोधताना काळ्या मनाने तुम्ही पैसा शोधतात का? हा प्रश्न कोण विचारणार त्यांना?
उन्होंने कहा ये ऑर्गेनाइज लूट है.
उद्धवजी, शिवसेनेचे
मनमोहन सिंह ने कहा ऑर्गेनाइज लूट है.
नाही, म्हणजे आता काय बघा, याच्यावरती अनेक जण अनेक मतं व्यक्त करतायत. बरेच जण असं म्हणतात की सरकारने खंडणीच गोळा केली लोकांकडनं, कारण जबरदस्तीची खंडणी आहे, तुम्ही नाही म्हणू शकत नाही. म्हणजे सरकार खंडणी घेते असं म्हणायचं का? मग पुन्हा जगामध्ये असा कोणता देश आहे की तिकडे सरकार ज्यांनी आपल्याला मतं दिले त्यांच्याकडनं खंडणी घेतं? कारण हा जनतेचा पैसा आहे. तुम्ही सगळ्यांना एका रांगेत उभं केलं म्हणजे काय ते सगळेच गुन्हेगार नाही होत.
उद्धव साहेब,
राज्य सरकार के कर्मचारियों ने ये मांग की है कि उन्हें सैलरी जो अगले महीने की है वो कैश में दी जाए, क्योंकि उन्हें
मेरी शुभकामनाएं उनको.
लेकिन क्या जायज मानते हैं इस मांग को कि 8.5?
नहीं, इसलिए मैंने कहा ना, मेरी शुभकामनाएं. बेचारे जो कष्ट कर रहे हैं उनको भी अगर आप लाइन कतार में खड़े कर देंगे जिसके ऊपर सरकार चल रही है तो कैसे चलेगी बात?
शिवसेनेच्या खासदारांनी काल
उसी से जुड़ा है सब क्या इसी तर्ज पर क्या मुंबई बीएमसी भी कर्मचारियों को कैश में देगी?
नहीं, मैं बीएमसी की तिजोरी मैं नहीं संभालता, आप वो कमिश्नर साहब को पूछो.
काल चंद्रकांत खैरेंनी म्हटलं होतं सर, काल चंद्रकांत
हाँ
स्थायी समिती तुमच्याकडे आहे म्हटलं,
खैरे म्हणाले की.
हो, पण ते शेवटी निर्णय त्यांनी घ्यायचा आहे ना, प्रशासनाने घ्यायचा निर्णय.
पण एक मागणी असू शकते रास्ता, कारण कर्मचाऱ्यांना जो त्रास होतो आहे.
नाही, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही सगळ्याच जनतेला, लोकांना एक आनंद मिळाला पाहिजे, सरकारच्या निर्णयाचा आनंद वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे की अरे माझं सरकार आहे.